आपलं.
कोमल विजय शिंदे.
शिंदेताई, का मंचर नगरपंचायतीची निवडणूक लागली आहे, तुमचा किती नंबर प्रभाग आहे?
तीन नंबर.
तीन नंबर प्रभाग तुम्ही राहता?
हो.
बरं, आता तीन नंबर प्रभागात अ, नगरसेवक पदाला जे उमेदवार उमेदवार उभे आहेत ते आले होते का तुमच्यापर्यंत, पोहोचले का?
हो, आले होते.
अच्छा, आणि नगराध्यक्षपद सुद्धा यावेळेस जनतेतून निवडणार आहे पहिल्यांदाच, ते पण उमेदवार तुमच्यापर्यंत आले होते का नगर नगराध्यक्ष पदाचे?
हो, आले होते. हो हो.
अच्छा, नगराध्यक्ष पदाला कोण कोण उभे आहेत माहिती आहेत का तुम्हाला?
मोनिका बानखेले, प्राचीताई थोरात.
हम्म. अच्छा, मोनिका वानखेडे आणि प्राची थोरात हे दोन दोनच उमेदवार तुमच्यापर्यंत आतापर्यंत पोहोचलेत.
हां.
ताई, काय वाटतं, नगर नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहेत, अ, सगळ्या महिलाच उभ्या आहेत आणि तुम्ही पण एक महिला आहे, काय वाटतं नगराध्यक्ष नगराध्यक्षपद हे कोणाला मिळावं आणि कोण कामाचा नगराध्यक्ष माणूस वाटतो तुम्हाला किंवा व्यक्ती वाटते?
हो. संजूभाऊ थोरात आहे, त्यांनी भरपूर कामे केलीत आहेत. हां, त्याबद्दल म्हणजे प्राचीताई येतील.
अच्छा, संजय भाऊ थोरात यांच्याकडून कामं झाली, काय काय कामं झाली आता तुम्हाला माहिती आहे का काही?
म्हणजे माझ्याविषयी तर म्हणजे त्यांनी ना अं, लाडकी बहीण म्हणा, आभा कार्ड असं आहे ना, त्यांच्या ऑफिसला भरपूर कामे करून दिले त्यांनी.
त्याला तुम्ही पैसे वगैरे दिले होते का?
फ्रीमध्ये. नाही, फ्रीमध्ये.
फ्रीमध्ये तुमची कामं झाली होती.
हो.
मग आता जर त्या व्यक्तीकडे कोणतेही पद नसताना कामं झाली, मग काय वाटतं, म्हणजे त्या व्यक्तीच्या विचारांचा माणूस जर अं,
म्हणजे त्यांनी भरपूर कामे केलेत तसे.
आणि मग ते तर निवडणुकीला उभे नाही, त्यांच्या सुनबाई प्राची थोरात हे निवडणुकीला उभे आहे, यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हां. येतील, त्या पण येतील निवडून.
अच्छा, एक महिला म्हणून तुमचं त्यांना सहकार्य राहील.
हो. हो, आहे.